श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो मैत्रिणींनो आज मी तुमच्यासाठी आता इथे बघा ऑर्गेन्झा हा ड्रेस मटेरियल आहे आणि त्याच्यावरती मी इथे दोन मीटर अस्तर घेतलेलं आहे, कॉटनचं अस्तर. त्याच्यावरती मी तुम्हाला सिम्पल सूटचं कर कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप सारी माहिती किंवा तुम्ही स्वतःचा सुद्धा ड्रेस स्वतः शिवू शकता. अशा पद्धतीप्रमाणे डिटेलमध्ये मी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, मग तुमच्या कॉलनीमध्ये कितीही टेलर असले तर तुम्ही स्वतः अशा पद्धतीप्रमाणे सिम्पल ड्रेस कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही करू शकता. आता अस्तरवरती बघा इथे मी पहिल्यांदा पूर्ण उंचीचं एकदा मार्किंग करून घेतलं. मार्किंग जेवढी तुमची उंची असेल त्याच्यामध्ये बघा कमी अस्तरवरती कमीत कमी दोन ते तीन इंच तुम्ही कमी घ्यायचं. अशा पद्धतीप्रमाणे मी मार्किंग केलं पूर्ण उंचीचं. आता इथे बघा आपल्याला पहिल्यांदा इथे बघा तीन पॉईंट काढायचे आहेत. म्हणजे तुम्हाला सांगते, मध्य सेंटरवरून पहिल्यांदा घडी व्यवस्थित घातली, अस्तर व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे मी. आणि इथे काय करायचं बघा मैत्रिणींनो, शोल्डरचं माप टाकायचं. आता पुढचा गळा आपला हा व्ही नेक गळा आहे, पाठीमागचा हा डीप गळा आहे. त्या पद्धतीप्रमाणे बघा मी छत्तीससाठी छत्तीस छातीसाठी इथे बघा छत्तीस छाती हे अंगावरून माप घेतलेलं आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा मी तीन मापे टाकून घेतलीत. एक पहिल्यांदा म्हणजे आपलं जे छातीचं माप असणार, कमरेचं माप असणार आणि सीटघेर जो असेल त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा सात इंचावरती एक मार्किंग केलं, परत सा चौदा इंचावरती मार्किंग केलं आणि एकवीस इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे सीटघेरचं. आता सहा इंचावरती मी मुंडाखोली घेतलेली आहे बघा. मुंडाखोलीची उंची मी सहा इंच घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी छातीचा चौथा भाग छत्तीस टाकलेला आहे, म्हणजे नऊ इंच छातीचा इथे, कारण की डबल फोड तुम्ही पाठीमागचा आणि पुढचा भाग अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही एकदम आपले निघणार आहेत. त्याच्या पद्धतीप्रमाणे मी छातीचा चौथा भाग टाकून घेतला. परत आपला कमरेचा चौथा भाग, कंबर आपली बत्तीस आहे त्याचा चौथा भाग आठ इंच आणि सीटघेर आपला चाळीस आहे त्याचा चौथा भाग मी दहा इंच आणि त्याच्या पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. कमरेच्या पुढे मी दोन इंच घेतलेले आहे आणि छातीच्या पुढे आपलं दोन इंच मार्किंग अशा पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे वाढीव पण मार्किंग करून घेतलं. आता पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी मी बघा इथे दीड इंचावरून मार्किंग केलेलं आहे. आता जिथे सहा इंच मी मुंडाखोली घेतली त्याच्या खाली मी सात इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे बघा मैत्रिणींनो, आणि ते मार्किंग मी अशा पद्धतीप्रमाणे मुंड्याचा आकार तिथंपर्यंत हा वळवून घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की बाबा सहा इंच मार्किंग केलं असले तरीसुद्धा तो सहा इंचाचा आकार तिथेपर्यंत पुढे न्यायचा नाही, तर आपण खाली असा हा वळवून घ्यायचा, म्हणजे खाली हा शेप गेला पाहिजे. त्या पद्धतीप्रमाणे आपण हे मार्किंग करायचं मुंड्याच्या. आता मगाशी आपण सेटघेरचं मार्किंग केलं, त्याच्या पुढेच आपण खाली पण घेराचं मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे जेवढा आपण सेटघेरचं केलं आहे ते तशा पद्धतीप्रमाणे आपण दहा इंच घेतलं आहे, त्याच्या पुढे आपण दीड इंच म्हणजे साडे अकरा इंच अशा पद्धतीप्रमाणे ते मार्किंग करून आपण सरळ रेषा एक आखून घेतली. आता त्याच्यापुढे जी तीन मापे आपण दिलेली आहेत, छातीचं, कमरेचं आणि सीटघेरचं, हे तिन्ही मापे आपण पहिल्यांदा जोडून घेऊया अशा पद्धतीप्रमाणे.
तुम्ही कोणत्याही ह्याच्यासाठी बघा, आता हा दोन्ही डीप गळे आहेत त्या पद्धतीप्रमाणे मी शोल्डरही सहा इंच ठेवलेली आहे आणि मुंडाकोलीही सहा इंच ठेवलेली आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथे बघा मी अर्धा इंच आतमध्ये घेतला आणि अशा पद्धतीप्रमाणे हा एक इंचावरून मी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे बघा. आता मैत्रिणींनो इथे बघा तुम्ही म्हणत असाल की पाठीमागचा आणि पुढचा गोळा दोन्ही डीप. आता अडतीस छातीसाठी चाळीस सॉरी मैत्रिणींनो चाळीस छातीसाठी, बेचाळीस छातीसाठी, चव्वेचाळीस छातीसाठी जर का तुमचा डीप गळा असेल तर साडेसहा इंच तुम्ही शोल्डर ठेवू शकता. त्याच्या आतमध्ये जर असेल, आता इथे छत्तीस आहे, चौतीस आहे, चौतीस बत्तीस आणि तीस छातीसाठी तुम्ही साडेपाच इंच शोल्डर ठेवू शकता. आता इथे मी गळा रुंदी पावणे तीन इंच घेणार आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे मी आत्ताच गळ्याचा आकार देणार नाही, गळ्याचा आकार मी नंतर कॅनव्हास पेपरवरती दोन्ही आकार मी कट करून घेणार आहे. आता हे सिंपल खूप सोपी पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला सांगितली. तुम्ही कोणत्याही साईजचं कटिंग करून घेताना अशा पद्धतीप्रमाणे अंगावरून जर मापे घेतलीत तर त्याच्यामध्ये तुम्ही तीन इंच लूजिंग घ्यायचं, जर छत्तीस असेल तर त्याच्यामध्ये एकोणचाळीस करायचं, कम तशाच पद्धतीप्रमाणे कंबर आणि सीट घेरमध्ये सुद्धा त्या पद्धतीप्रमाणेच लूजिंग घ्यायचं आणि त्याचा चौथा भाग करून आपण दोन्ही मापे म्हणजे डबल फोल्डमध्ये घडी घातलेली असते त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही छातीचा चौथा भाग इथे टाकून घ्यायचा असतो. अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं. इथे काय आपल्याला शोल्डर उतार वगैरे द्यायची गरज नाही आहे. आता दोन्ही मी कटिंग करून घेतलं. बॅक पार्टचं पहिल्यांदा कटिंग करून पुढच्या मुंड्याचा आकार आपण नंतर कटिंग करूया. तिन्ही भागावरती आपण जिथे जिथे मार्किंग केले तिथे मी छोटे छोटे कट्स मारून घेतले, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना सोपं जाईल. आता इथे बघा मी गळा रुंदी अडीच इंच देणार आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, आपण पाठीमागचा भाग आहे, पाठीमागच्या भागावरती मी टक्स मारणार आहे. म्हणजे पाठीमागच्या भागावरती जसं आपण कुर्तीला टक्स देतो, टक्स दिल्यामुळे काय होतं, आपली कुर्ती पाठीमागून उचलत नाही. तर कशी टक्सची उंची घ्यायची, तर आपण गळा रुंदी किती घेतलेली आहे बघा. आता मी गळा रुंदी इथं पावणे तीन इंच घेतली आहे, त्याच्या पुढे अर्धा इंच मार्जिन घ्यायचं पुढे आणि सव्वा तीन इंच किंवा साडेतीन इंचची रुंदी घ्यायची. आणि उंची कशी घ्यायची, उंची किती घ्यायची, वरून आपण सात इंच सोडायचं आणि जिथे आपण सीट घेर घेतलेला आहे त्याच्या वरती एक इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. टक्सचं मार्किंग बघा कशा पद्धतीप्रमाणे केलेलं आहे. वरून स्ट्रेट लाईन घे घेत यायचं आणि मध्यभागी फक्त आपण मध्यभागी अर्धा इंच मार्किंग म्हणजे पाव पाव इंच मार्जिन पकडायचं. दोन्हीकडे पाव पाव इंच मार्जिन हे पकडायचं. दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी टक्सचं मार्किंग करून घेतलं, म्हणजे एका साईडला काढून घेतल्यानंतर तो भाग परत मी उलटून घेतला, म्हणजे ते दोन्हीकडे सेम मार्किंग आपलं होऊन जाईल. अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे मार्किंग करून घेतलं. आता इथे बघा हे आपलं पुढच्या भागाचं कटिंग पूर्णपणे आणि बॅक साईडचं. आता परत बघा आपण जे आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपण पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे कपडा अजिबात व्यवस्थित नाही आहे, स्ट्रेट नाही आहे बघा, त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे व्यवस्थित हे पहिल्यांदा इस्त्री करून घ्यावा लागणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित हे कटिंग करून घेणार आहे मी बघा. आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे एक्स्ट्रा जास्त घ्या, कारण की कपडा अजिबात व्यवस्थित नाही, तिरका एकदम आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी एक्स्ट्राच कापड कटिंग केलेलं आहे बघा. अशा पद्धतीप्रमाणे नॉर्मली मी फक्त एकदा कपडा काढून घेतलेला आहे, तो नंतर मी सर्व व्यवस्थित कटिंग करून घेत घेणार आहे, कारण की पूर्णपणे व्यवस्थित पूर्णपणे आपल्या कॅमेरामध्ये एक एक वेळेला दिसत नाही. आता इथे बघा मी हे पाठीमागच्या आणि पुढच्या भागाचं मी कटिंग मेन फॅब्रिकवरती करून घेतलं अशा पद्धतीप्रमाणे. आता इथे काय करायचं आहे बघा, आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीची उंची मी त्रिकोणी आकारात घडी घातलेली आहे बघा. एक कोना उचलला आणि दुसऱ्या कोनाला मी मिळवून घेतलेला आहे. जेवढा तुकडा राहिला होता तेवढा मी आता पूर्णपणे सगळा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जो कमीचा भाग आहे तो पुढच्या भागावरती मी घेतला, कारण की आपल्याला व्यवस्थित मार्जिन दिसलं पाहिजे, नाहीतर कमी जास्त होता कामा नये, म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे परत व्यवस्थित घडी घालून घेतली. आता मला बाहीची उंची बावीस इंच तयार पाहिजे आता, कारण की कसं आहे फुल बाही हाताच्या मनगटापर्यंतही येणार आहे. तर त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा बाही घेर मी किती आहे तो टाकून घेतला, तो तिथे कोण्यामध्ये बसतो का ते पहिल्यांदा चेक केलं, कारण बाही घेर आपल्याला साडेपाच पावणे सहा इंच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे बघा बाहीची उंची टाकून घेतली. आता छातीचा चौथा भाग आहे, त्या पद्धतीप्रमाणे छाती आपली छत्तीस आहे, त्याचा चौथा भाग आपण बाहीची गडी टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे एक रेष आखून वरती बावीस इंच आपली बाहीची उंची आहे, त्याच्यामध्ये मी एक इंच फक्त शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, खाली अर्धा इंच फोल्ड करण्याचा आणि वरती अर्धा इंच म्हणजे तेवीस इंचावरती मार्किंग केलं. आणि मार्किंग करून झाल्यानंतर आपण नॉ नॉर्मली जसा बाहीचा आकार देतो तीन इंचावरून, आता इथे कसं आहे बघा मैत्रिणींनो, तिरका स्टेप ठेवायचा इथून आणि जेवढा आपला मुंड्याची खोली असेल आठ इंच साडेआठ इंच किंवा साडेसात इंच त्या पद्धतीप्रमाणे तिरका टेप ठेवून त्याच्यापुढे शिलाई मार्जिन घेऊन अशा पद्धतीप्रमाणे आपण बाहीचा शेप देऊन घ्यायचा आणि तो बाहीचा शेप आपण खाली बाही घेरला जोडून घ्यायचा. अशा पद्धतीप्रमाणे मोठी बाही ही आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर बाहीची कटिंग केलात तर खूप सुंदर अशी ही कुर्तीवरती बाही आपली छान दिसते बघा. ही तिरकस घडीमध्ये मी कटिंग केलेलं आहे बघा मैत्रिणींनो. हे बघा आता एक सिंगल बाही कटिंग करून घेतली, कारण की दोन्ही एकदम बसत नव्हत्या, कपडा आपला पुरत नव्हता, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मी ॲडजस्ट केलं परत एकदा आणि ही अशा पद्धतीप्रमाणे तिरकस घडीवरती तिरकस घडीवरतीच पूर्णपणे कटिंग दुसऱ्या बाहीचं पण मी करून घेतलेलं आहे बघा.
कपडा थोडा मागे जुस्त पुढे पुढे मागे होतो, त्याच्यासाठी मी, कारण की ऑर्गेन्झा कापड आहे हे, त्याच्यामुळे शिवताना आपल्याला बरीचशीच काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की हा कपडा बरोबर व्यवस्थित स्ट्रेचेबल नाही आहे. कारण कॉटनचा वगैरे असला तर आपण कशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पक्की हे करून घडी घालून किंवा इस्त्रीने पॅक करून व्यवस्थित आपण शिलाई करू शकतो. तर असं होत नाही आहे बघा, इथे बराचसाच कपडा हलतोय, त्याच्यामुळे बऱ्याचशाच वेळेला आपल्याला पिना लावायला लागतात. तर आता इथे बघा दोन्ही बाही एकावरती एक ठेवून घ्यायच्या. आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यावा लागणार आहे. तर दोन्ही बाही सरळ भागावरती सरळ ठेवा किंवा पाठीमागच्या भागावरती पाठी, असे दोन्ही भाग एका साईडला एक असे करून घ्या. आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंचावरून बरोबर व्यवस्थित इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण आकार द्यायचा, अर्धा इंचच फक्त. जशी नॉमिनल आपण ड्रेसला किंवा ब्लाऊजला कटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण ही बाही कटिंग करून घ्यायची. फक्त तिरकस आकारामध्ये मी का कट केली, कारण की तुम्हाला शेवटी त्याचा लुक व्यवस्थित कळणार आहे की बाही मी तिरकस आकारात का कट केली. आता इथे आपण गळे कट करून घेऊया कॅनव्हास पेपरवरती. पुढच्या गळ्याचा आकार मी पावणे तीन इंच घेतलेला आहे, गळा रुंदी सात इंच गळ्याची उंची घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे व्ही आकार दिलेला आहे. आणि त्याच्या पुढे मार्जिन आपण एक्स्ट्रा ठेवून घ्यायचं आहे. एक इंच मी मार्जिन ठेवलेलं आहे आणि कॅनव्हास पेपर आपण कट करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, हा आपण पुढच्या गळ्याचा आकार कट करून घेतला. व्यवस्थित आतमध्ये पकडून जसा आपण गळ्याला आकार दिलेला आहे तसा व्यवस्थित आपण शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आता व्ही आकाराचा, आता पाठी, आता अस्तरच्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे गळा हा आपण ठेवून घ्यायचा, व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पूर्णपणे कटिंग करून टाकायचं अस्तरच्या भागाचं. आता इथे परत त्याच पद्धतीप्रमाणे बघा गळ्याची उंची, पाठीमागच्या गळ्याची उंची मी साडेसात इंच ठेवलेली आहे. गळा रुंदी आपण पावणे तीन इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा मी मटका आकार देऊन घेतलेला आहे. थोडासा खाली चाललेला आहे त्या पद्धतीप्रमाणे हा आकार बघा. आणि त्याच्यापुढे मी मार्जिन एक इंच ठेवलेला आहे. हा आपला गळ्याचा आकार कट करून घ्यायचा. तसाच पद्धतीप्रमाणे सेम आतला गळ्याचा आकार व्यवस्थित एक इंचावरून खालून आपण गळ्याचा आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. तर मैत्रिणींनो इथे बघा मी तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित कटिंग दाखवलेले आहे. आता आपण स्टिचिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ अशा पद्धतीप्रमाणे कसा स्टिच करायचा हा आपण बघा. कुर्ती सिंपल कुर्ती आहे पण कशी व्यवस्थित आपण आपल्याला इथे करायची आहे हे बघा. आता इथे बघा मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही व्यवस्थित कडेने शिलाई करून अस्तरला आतमध्ये दुमडी मारून व्यवस्थित मी शिलाई करून घेतलेली आहे. कारण अस्तर खालून एक इंच दुमडी करून घ्यायची आणि मगच अस्तर आपण जोडायचं.
आता इथे बघा मध्य सेंटरवरती शोल्डरवरती मी मध्य सेंटरवरती एक कट मारला आणि जो गळ्याचा आकार आहे आपला पुढच्या गळ्याचा आकार व्ही आकार आहे तो आपण अस्तरवरती व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून कढईने पूर्णपणे मी शिलाई करून घेतलेली आहे. आता सरळ भागावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि जो गळ्याचा आकार दिलेला आहे तो व्यवस्थित आपण इथे शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून बघा व्ही आकाराचा गळा आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे जसा आकार दिलेला आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण गळ्याचा आकार शिवून घ्यायचा आहे. आता शिवून घेतल्यानंतर बरोबर व्यवस्थित त्याच्या आतमध्येच आपण शिलाई करायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर मध्य सेंटरवरती एक कट मारायचा म्हणजे आकार आपल्याला आतमध्ये पलटी करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार आपण व्यवस्थित आतमध्ये पलटी करून घेऊया. किती सुंदर आपला आकार तयार झालेला आहे बघा पुढच्या गळ्याचा. कोणताही आकार असू दे, तुम्ही किती कोणताही आकार काढा, कोणतीही design करा, त्या पद्धतीप्रमाणे तुमच्या साईजनुसार तुम्ही गळा रुंदी ठेवायची आहे. जर का समजा तुमचा पाठीमागचा गळा मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला वारंवार सांगतो, पाठीमागचा गळा जर तुमचा जास्त डीप नसेल तर ह्या छत्तीस साईजला तुम्ही शोल्डर ही सात इंच घ्यायची आहे आणि मुंडाखोलीसुद्धा सात इंच घ्यायची आहे. कारण की पाठीमागचा गळा जर डीप असेल तर त्या पद्धतीप्रमाणे आपण शोल्डर ही कमी जास्त करायची असते. आता हा आपला आकार तयार झाला, दाब टीप देऊन घेतली मी. आता परत बॅक साईड घेतलेली आहे बघा, पाठीमागची भाग, पाठीमागच्या भागावरती मध्य सेंटरवरती व्यवस्थित मी इस्त्रीने प्रेस करून घेतलेला आहे अस्तर आणि कॅनव्हास आणि आकाराभोवती कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतली. आणि आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी व्यवस्थित मध्य सेंटर पकडून ठेवलेला आहे आणि जसा आपण गळ्याचा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण व्यवस्थित हा पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा खूप छान असा हा ड्रेस तयार होतोय त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो, कारण की तुम्हाला मगाशीच सांगितलं हे कापड खूपच हे आहे, त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करताना सुद्धा कुठेही कमी जास्त होऊ नये, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला हा शिवायचा आहे. आता इथेच बघा आता आपण दाब टीप देणार नाही आहे. आता काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, हो फक्त आतमध्ये फोल्ड पण करायचे नाही आहे. आता आपण दोन्हीही शोल्डर पहिल्यांदा जोडून घ्यायचे आहेत. आता शोल्डर जोडताना इथे काय करायचं बघा, अगोदर आपण जे पाठीमागचे टक्सचं मार्किंग केलं होतं ते टक्स मारून घ्यायचे आहेत. आता टक्स मारून घेण्यासाठी मी पिन का लावली असेल तर आपलं जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक ते खूपच शिलाईमध्ये येणार नाही किंवा पकडलं जाणार नाही, त्या पद्धतीप्रमाणे तिथे मी पहिल्यांदा दोन्ही पकडून मी इथे शिलाई दोन्ही पकडलेले आहे बघा आणि दोन्ही पकडून मी पिन लावून घेतली. म्हणजे काय होईल आपलं, म्हणून मी शिलाई करताना एखाद्या वेळेस अस्तरवरती शिलाई होता कामा नये, आपला मेन फॅब्रिकसुद्धा व्यवस्थित.
की हे बघा अशा पद्धतीप्रमाणे काय होणार आहे मैत्रिणींनो, आपलं दोन्हीही फॅब्रिक आपलं त्या शिलाईमध्ये आलं पाहिजे. आता शिलाई करताना मध्य सेंटरवरती तुम्हाला मी मगाशी सांगितलं कशा पद्धतीप्रमाणे आपण टक्स घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मगाशी कसा आपण व्यवस्थित टक्स घेतला बघा, मगाशी मी मार्किंग पण करून दाखवलं, त्या पद्धतीप्रमाणेच आपली शिलाई ही झाली पाहिजे टक्सची. जिथून जिथंपर्यंत आपण टक्सची रुंदी उंची घेतलेली आहे कशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित शिल कटिंग करताना मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणेच आपण शिलाई करून घ्यायची आहे. आतलं फॅब्रिक फक्त आपलं त्या शिलाईमध्ये आलं पाहिजे याची काळजी फक्त घ्यायची. त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण हे टक्स दोन्हीकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे कच्ची पक्की शिलाई इथे करून घ्यायची, म्हणजे आपली टक्सची इथे बघा शिलाई उपसू नये. दोन्हीकडे टक्स आपले मारून झालेले आहेत. आता इथे काय करायचं आहे बघा, आता आपण दोन्ही शोल्डर जोडणार आहोत. शोल्डर जोडण्यासाठी आता इथे बघा पाठीमागचा भाग खाली ठेवलेला आहे आणि पुढचा भाग त्याच्यावरती ठेवलेला आहे. जो मगाशी आपण इथे बघा शोल्डर जोडण्यासाठी मी काय केलेलं आहे बघा, पहिल्यांदा एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते मी व्यवस्थित कट करून टाकलं. आता दोन्ही शोल्डर अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपर जो कॅनव्हास पेपरवरती गळ्याचा आकार आपण कटिंग करून घेतला होता तो जोडला होता तो बाहेरच्या बाजूला काढून घेतलेला आहे पाठीमागच्या भागाचा बरं का. अशा पद्धतीप्रमाणे आपण दोन्ही शोल्डर ठेवून घ्यायचे आहेत. आता दोन्ही शोल्डर ठेवून झाल्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार पाठीमागच्या मुंड्याचा आकार व्यवस्थित चेक करून घ्यायचा. इथे बघा शोल्डर जोडायचे. हे बघा पुढे आपण कॅनव्हास पेपर जो होता पाठीमागच्या भागात अस्तरवरती आपण जो जोडला होता तो पुढे अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि त्याच्या पुढे आपण ही शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपला गळ्याचे दोन्हीही आपले शोल्डर आहे ते व्यवस्थित आपले पॅक होणार आणि त्याचं फिनिशिंग आपलं लॉक होणार आहे बघा व्यवस्थित. हे बघा परत एकदा डबल शिलाई करून घेऊया, म्हणजे ते दोन्ही आपले ज्या शोल्डर आहेत त्या व्यवस्थित आपल्या पॅक होणार आहेत. थोडीशी शिलाई मागे पुढे करून घ्या म्हणजे तिथे पॅक होईल आणि एकदम व्यवस्थित आपलं सुंदर असा गळ्याचं फिनिशिंग पण येणार आहे इथे. त्याच्यामुळे आतलं फिनिशिंगसुद्धा आपलं व्यवस्थित दिसतं. आपली जी शोल्डर आहे ते वरती दिसत नाही, त्याचे धागे दोरे दिसत नाहीत. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर शोल्डर जोडली तर व्यवस्थित आपलं फिनिशिंग दिसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला ही ट्रिक सांगितलेली आहे बघा. तुम्हाला माहीतसुद्धा असेल पण एखाद्या वेळेस बऱ्याचशाच वेळेला काही गोष्टी राहून जातात, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे लक्षात ठेवायच्या. हे बघा किती सुंदर आपलं फिनिशिंग आलेलं आहे इथे. आता पाठीमागच्या भागाचा जो कॅनव्हास पेपर आपला वरती आला होता तिथे दाबटीप द्यायची होती, ती आता आपण दाबटीप देऊन घेऊया. इथे बघा आता आपण ही पूर्णपणे पाठीमागच्या गळ्याची मगाशी आपण व्ही गळ्यावरती पूर्णपणे पुढच्या गळ्यावरती दाबटीप देऊन घेतली, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित झालं होतं. पण आपण बॅक साईडचा जो शोल्डर जोडल्यानंतरच आपण इथे बघा ही अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घ्यायचे, त्याच्यामुळे आपली व्यवस्थित सुंदर हा गळा फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होणार आहे. बघा इथे खूप सुंदर असा हा कलर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण सुंदर असं पुढचा व्ही गळा, पाठीमागचा हा मटका आकाराचा डीप गळा आहे, दोन्ही गळे डीप आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला कटिंग पण दाखवलेलं आहे, किती साईजनुसार कशा पद्धतीप्रमाणे आपण कटिंग केलेलं आहे व्यवस्थित, त्याच्या पद्धतीने स्टिचिंगसुद्धा तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवलं इथे बघा. त्याच्यामुळे तुम्हाला काही शंका वाटली किंवा कोणत्या साईजचं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा की बाबा ह्या ह्या साईजचं तुम्हाला हवं आहे, त्या पद्धतीप्रमाणे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर नक्की करीन. आता जे धागे दोरे आले होते ते व्यवस्थित मी कट करून घेतले. आता इथे बघा दोन्ही गळे आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता इथे बघा मी आपल्याला एक नॉडला गोंढे तयार करायचे आहे. आता गोंढ्यासाठी मी एक झाकण घेतलं, झाकणवरती अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे पण मैत्रिणींनो शेवटपर्यंत नक्की पहा, त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याचशाच माहिती या व्हिडिओमध्ये मिळून जातील की कशा पद्धतीप्रमाणे आपण सुद्धा आपला घरच्या घरी व्यवस्थित स्वतःचा सुद्धा ड्रेस शिवला तर खूप छान होऊन जाईल. अशा पद्धतीप्रमाणे एक झाकणाचा आपण सर्कल काढून घेतलं, सर्कलवरती मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही मी तीन सर्कल काढून घेतलेले आहे आणि त्याच्याच पद्धतीप्रमाणे आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्हीही त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीप्रमाणे आपण कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, अस्तर कॅनव्हास पेपर हे वरती ठेवून पूर्णपणे मी एक एक टाचण्या लावून घेतल्या, त्याच्याखाली मेन फॅब्रिक आहे आपलं आणि त्याच्याखाली अस्तर आहे बघा. त्याच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला हे पलटी करायचं आहे, त्याच्या पद्धती क पडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर मध्ये थोडासा गॅप ठेवून आपण पूर्णपणे तो कॅनव्हास पेपर आणि अस्तर आतमध्ये फोल्ड करून टाकायचा आहे. आता एकाच मी तुम्हाला दाखवणार, त्या पद्धतीप्रमाणे तीन मी तयार करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा गॅप ठेवला होता, तिथून आपण ते सर्कल व्यवस्थित पूर्णपणे जो गोला आहे तो आतमध्ये फोल्ड करून घेतला आणि जो जिथे आपण थोडासा गॅप ठेवला होता तो आतमध्ये पट्टी आपण अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये फोल्ड करून तिथून कडेने आपण पूर्णपणे त्याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे. पूर्णपणे गोलाकार जो आहे तो व्यवस्थित आपण एकच तुम्हाला मी दाखवते, त्याच्या पद्धतीप्रमाणे दोन सर्कल मी करून घेणार आहे त्या पद्धतीप्रमाणे. आणि सुंदर अशा नॉडला आपण हे अशा पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या साईडला हे गोंडे आपण कोणत्याही ब्लाऊजवरती किंवा लेहंग्यावरती तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे हे गोंडे तयार करू शकता. आता जसे फॅब्रिक असेल त्या पद्धतीप्रमाणे तुमचे गोंडे सुंदर दिसणार आहेत. आता हे फॅब्रिक आपलं ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, त्या पद्धतीप्रमाणे हे ट्रान्सपरंट खूप आहे, त्याच्यामुळे त्याचं हे बघा अशा पद्धतीप्रमाणे लुक येणार आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो
हे बघा, आता मी हे शिवून घेतलेलं आहे. मध्य सेंटरवरून अशा पद्धतीप्रमाणे आपण ती कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, मध्य सेंटरवरून पहिल्यांदा आपण कटिंग करून घेऊया. म्हणजे ह्याचे दोन आपण तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आपण अशा पद्धतीप्रमाणे आपण मध्य सेंटरवरती खाली जिथे कट मारला तिथून आपण शिलाई करून घ्यायची आहे. सरळ भागावरती आपण नॉट ठेवलेली आहे आणि मध्य सेंटरवरती इथे बघा, आणि तो गोंडा आपण हा पलटी करायचा आहे. परत दुसरा फॅब्रिक त्याच पद्धतीप्रमाणे थोडासा गॅप ठेवायचा अर्धा इंचाचा आणि तिथून पुढं आपण त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करायची आणि परत गोंडा आपला पलटायचा. अशा पद्धतीप्रमाणे एका नॉटला मी तीन गोंडे जोडणार आहे. बॅक साईडला पण अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही गोंडे वगैरे जोडून दिले ते खूप सुंदर असे होतात, खूप छानही दिसतात. हे बघा, हे तिन्ही गोंडे आपले जोडून झालेले आहेत. जे धागे बरेचसे धागे आले होते बाहेर ते मी व्यवस्थित कट करून टाकलेले आहेत. अशा पद्धतीप्रमाणे दुसरे नॉटही मी तयार करून घेतलेले आहे. हे बघा, आता इथे बघा बाही जोडायची आपल्याला. आता बाही जोडताना खालून आपण अर्धा इंच जे ठेवलं होतं ते फोल्ड करून घेतलेलं आहे. आता पाठीमागचा आणि पुढचा भाग चेक करायचा पहिल्यांदा आणि त्या पद्धतीप्रमाणे बाही आपली किती कमी किंवा जास्त पडते का ती बघायची. तर इथे थोडीशी मला जास्त पडते, त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे मी अशा पद्धतीप्रमाणे मी थोडी पाव पाव इंच किंवा अर्धा अर्धा इंच पुढे सोडणार आहे. त्या साईडला पण अर्धा इंच पुढे सोडणार आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे मी बाही जोडायला सुरुवात करणार आहे. कारण की तिरकस ह्याच्यामध्ये आपण बाही कट केली होती, त्या पद्धतीप्रमाणे जर बाही कट केली असेल तर बऱ्याचशाच वेळेला काय होतं की ती लांबली जाते किंवा ताणली जाते. त्या पद्धतीप्रमाणे आपण थोडंसं पहिल्यांदा चेक करून घ्यायचं किती मार्जिन आपलं राहतं आणि त्या पद्धतीप्रमाणे बाही जोडायला सुरुवात करायची. जर बाही आपली एक इंच जास्त असेल दोन्हीकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच आपण सोडून बाही जोडायला सुरुवात करायची. आता इथे माझी थोडीशी एक्स्ट्रा झाली, त्या पद्धतीप्रमाणे मी नंतर ती कटिंग करून टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीप्रमाणे आता आतल्या भागाला जे ट्रान्सपरंट असल्यामुळे जो भाग आपला ह्याचा दिसणार आहे तो आतमध्ये शिलाई करून टाकायचा. आता मी सरळ भाग ठेवून घेतलेला आहे बघा, उलट भागावरती दोन्हीवरती फिटिंगची मी शि मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण ही शिलाई करून घ्यायची आहे. आता जसं आपण आपली छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग जसं आपण कटिंग केलं होतं त्याचं सेम मार्किंग करून घ्यायचं. कुठेपर्यंत आपलं सीट घेर आहे तिथेपर्यंत आपण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आणि मार्किंग करून बरोबर व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे आपली शिलाई गेली पाहिजे. आता इथेपर्यंत आपण सीटच्या बेल्टपर्यंत, आता इथे आपण कटपर्यंत आपण मार्किंग केलं, तिथे आपण शिलाई दोन तीन वेळा पक्की करून घेतली आणि पक्की करून झाल्यानंतर परत आपण परत एकदा दोन शिलाई मारायच्या. इथे मी सिंगल दाखवले असेल तर तुम्हाला दोन शिलाई करायच्या. आता खालच्या कटचं बघा, कटचं पा खालून मी दुमडी मारायला सुरुवात केलेली आहे. दुमडी मारताना अशा पद्धतीप्रमाणे आपण कटचं मार्किंग आहे. पहिल्यांदा मी तिथे पिन लावून घेतली, कारण की फॅब्रिक खूपच सुळसुळीत असल्यामुळे शिलाई मशीनवरती ते सारखं सरकायला लागलं. त्या पद्धतीप्रमाणे मी पहिल्यांदा पिन लावून घेतली आणि कटमध्ये कटमध्ये डबल फोल्डमध्ये आतमध्ये घडी मारली आणि त्या पद्धतीप्रमाणे कडेने शिलाई केली. आता वरती इथे यायचं बघा, जिथे आपण पॅक केले तिथे वरती यायचं. वरती आल्यानंतर बघा त्या साईडचा बरोबर कट आपला व्यवस्थित आला पाहिजे. कटमध्ये कुठेही बघा, बघा अशा पद्धतीप्रमाणे टी टीप टीप घ्यायची आणि पूर्णपणे कट व्यवस्थित आपला खालीपर्यंत दुमडत जाऊन शिलाई आपण पॅक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कट कट केला तर व्यवस्थित त्याचं सुंदर असं लुक येईल. सेम त्या पद्धतीप्रमाणे त्या साईडसुद्धा आपण आपण त्या पद्धतीप्रमाणे आपण कटची शिलाई करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यावरती अनेक एकदा शिलाई करून घ्यायची. आणि जर का तुम्हाला अशा पद्धतीप्रमाणे कट करता येत नसेल तर तुम्ही खूप सोपी पद्धत म्हणजे इस्त्रीने सुद्धा प्रेस करून व्यवस्थित कॉटनच्या फॅब्रिकला करू शकता, पण ऑर्गेन्झा फॅब्रिकला अशा पद्धतीप्रमाणे होऊ शकत नाही. अशा पद्धतीप्रमाणे खालून पण मी दुमडी मारून घेतली आणि हा आपला टॉप सुंदर असा ऑर्गेन्झा फॅब्रिकचा तयार झालेला आहे. खूप सुंदर असं लुक आले. तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.